धन्यवाद. Hello hello hello, चलो थोडं वेळेच्या अगोदर आलोय. 8:15चं शेड्यूल होतं, 5 मिनिटं अगोदर आलोय. Yes Deepak, thank you. Vijay, Krishna, good morning, sorry good evening. थोडं आज कमी बोलणार आहे. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे पॉलिटीचं वन डे सेशन होतं. Thank you, आवाज येत आहे सांगितल्याबद्दल thank you. आज जास्त नाहीये बोलायला आणि आज हळू पण आहे, त्यामुळे आजचा मुद्दा फक्त एक कीवर्ड मला तुम्हाला द्यायचा होता, म्हणून म्हटलं की एक जरा वेळ यावं, तुमच्या बरोबर बोलावं, या अनुषंगाने मी आत्ता आलोय. ठीक आहे, आलेले लोक प्लीज कृपया तुम्ही लाईक बटन दाबा, जेणेकरून लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. <clears throat> ठीक आहे, ठीक आहे, चलो. Okay, yes, good evening Swapnil, good evening Krishna, good evening, good evening. Yes yes yes, चला लिहिताय का रे? जे लोक ऑनलाईन आहेत त्यांनी मेसेज करा लिहित आहात म्हणून. चालू आहे. प्रज्योत, जॉब सोडलेला आहे राजा मी. हा ठीक आहे, पॉलिटिक्स सेशन छान होतं, thank you Swapnil sir, तुम्ही एक ऊर्जा असताना हा, thank you <laughs> thank you thank you. चला <clears throat> ठीक आहे, सुरू करूयात मग. ओके, चला आलेले आहेत आपले जेवढे काही लोक येत आहेत त्या सर्वांचं आभार, अभिनंदन, स्वागत आहे. येस, लिहिणारे लोक thank you, छानपैकी करत आहात. जो मुद्दा मला पर्टिक्युलरली आज ऍड करायचा आहे तो Acceptance आहे, राईट. ठीक आहे, स्वीकार, आपण त्याला म्हणूयात काय, स्वीकार. आता आपल्याकडे आपण Acceptance जेव्हा बहुतेक वेळा काय होतं, आता सध्या काय होतंय, जेवढ्या जेवढ्या लोकांचे मी मार्क्सवरच बोललो मी की सर्वात पहिलं तुम्ही त्या आहे त्या परिस्थितीला स्वीकारा. आता काय होतंय की सर आता 55 58च मार्क येत आहे आणि टार्गेट 70 आहे, हे कसं होईल, राईट ना? तर हे असं साधारणपणे बहुतेक लोकांचं काय आहे, म्हणजे प्रश्न आहे की काय अपेक्षित आहे आता आणि आम्हाला जे अपेक्षा आहे तेवढे मार्क्स येत नाहीये. तर सर्वात पहिली गोष्ट तुम्ही काय करा, मागच्या चुका झाल्या होत्या, राईट ना, मागच्या चुका करत आहात ना, त्या सगळ्यात पहिली गोष्ट आयडेंटिफाय केल्या आपण काल, राईट, त्या स्वीकारा आणि त्याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, इम्प्रुव्हमेंट करायचे आहे. आता आपण काय करतो आहोत, आपण रेग्युलरली टेस्ट सोडत आहोत. <clears throat> मग असा विचार करा की काल जो अभ्यास केला होता त्याच्यापेक्षा आज जास्त अभ्यास केला आहे का, तर मग तुम्हाला मार्क्स मिळणार आहे, राईट, ठीक आहे. तर आता हा जो मुद्दा पर्टिक्युलरली Acceptance मला सांगायचा आहे, तर तो तुमच्या बरोबर असणाऱ्या जेवढ्या काही चांगल्या वाईट गोष्टी आहेत ना, म्हणजे तुमची परिस्थिती आहे, राईट, ठीक आहे, तर तिला ऍक्सेप्ट करा, तक्रार करू नका. बरेच लोकांना म्हणजे काय होतं की आपण बऱ्याच वेळा तक्रारीच्या झोनमध्ये जातो, तर आपल्याला तक्रार करायची नाहीये, राईट. आहे ती परिस्थिती स्वीकारायची आहे, आहे तो मी स्वीकारायचा आहे, आहे ती मी स्वीकारायची आहे. आणि असं केल्याने काय होणार आहे की तुम्ही थोडंसं ऑब्झर्व करणार की तुमच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे, राईट, ठीक आहे. आणि मग कालच्या व्हिडिओमध्ये जो ब्रेकअपचा व्हिडिओ आपण बघितला, ब्रेकअप विथ your self, तर त्याच्यामध्ये मी तोच मुद्दा सांगितला की तुम्ही अवेअर राहा, तुम्ही काय करत आहात, राईट, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही एबीसी मध्ये आपण ब्रेकअप करतोय आणि मग क्रिएट करतोय व्हिज्युअलायझेशन मध्ये, बरोबर का. मग आता जो Acceptance मुद्दा आहे त्यालाच धरून आहे, काही वेगळा नाहीये. उद्या मी थोडंसं वेगळं सांगेल कदाचित. येस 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 हा. तर आता सध्या मला जो मुद्दा सांगायचा आहे की तुमचा आयुष्यातला जो Acceptance आहे ना तो खूप छान असला पाहिजे, किंवा तुमच्या बरोबर असणारे जे लोक आहेत म्हणजे तुमच्यापेक्षा वेगळे. बहुतेक वेळा काय होतं की मी असा आहे आणि माझ्या बरोबरचे लोक थोडे वेगळे आहेत, राईट, आपल्यापेक्षा वेगळ्या स्वभावाचे, आपल्यापेक्षा वेगळ्या वर्णाचे, आपल्यापेक्षा वेगळ्या कास्टचे, आपल्यापेक्षा वेगळ्या धर्माचे, राईट. बऱ्याच वेळा काय होतं की आपला त्यांच्या प्रती काहीतरी मनामध्ये काहीतरी आकस असतो आणि त्याच्यामुळे आपण त्यांचं जे रुटीन आहे ते आपण ऍक्सेप्ट करत नाही. तर माझं म्हणणं आहे की आपण आपल्या परिस्थितीला ऍक्सेप्ट करा, आपल्या बरोबरच्या लोकांना, आपल्या बरोबर जे लोक आहेत त्यांना आहेत तसं ऍक्सेप्ट करा. सिच्युएशन ऍक्सेप्ट करणं, जे बरोबरच्या लोकांमधून चांगलं वाईट जे काही तुम्हाला लक्षात येतंय त्यातल्या चांगल्या गोष्टी वेचणं या अनुषंगाने आपण असायला पाहिजे, राईट, ठीक आहे. सो आता मला पर्टिक्युलरली जो मुद्दा फायनल करायचा आहे की आपल्या आयुष्यातल्या आपली परिस्थिती आणि आपल्या बरोबरचे लोक, अभ्यास करणारे जेवढे काही मित्र मैत्रिणी आहेत, राईट, ठीक आहे. तर बऱ्याच वेळा हा असा मी असा आणि किंवा वेगवेगळ्या अँगलने आपण बिनकामाचं कंपॅरिझन करतो आणि ते आपल्याला काही विशेष हेल्प करत नाही. त्यामुळे आहे ते ऍक्सेप्ट करा. मग माझी परिस्थिती जी आहे ती ऍक्सेप्ट केली की आपली तक्रार कमी होते.
माझे मित्र असे वागतात किंवा माझा स्वभाव असा आहे, त्यांचा स्वभाव असा आहे, यावरून बऱ्याच वेळा काय होतं की परत एकदा आपण त्या निगेटिव्ह झोनमध्ये जातो. म्हणून आहे ते ऍक्सेप्ट करायचं आणि याच्यातून मला काय मिळतंय या पद्धतीने विचार करायचा. लक्षात घ्या, आपण पास होण्यासाठी आपण प्रचंड काय असायला पाहिजे सांगितलं मी, काय व्हायचंय, तुम्ही स्वार्थी व्हायचंय. स्वार्थी हा फार निगेटिव्ह वर्ड नाहीये, बरेच लोक याला निगेटिव्ह अँगलने घेतात. मी स्वार्थी होणं याला असं म्हणतो की आपल्या बरोबर जेवढे लोक आहेत त्यांच्यापैकी चांगल्या गोष्टी आपल्याला काय घेता येईल आणि निगेटिव्ह गोष्टी काय सोडून देता येईल या पद्धतीने विचार करायचा आहे. माझ्या आयुष्यामध्ये जेवढ्या आतापर्यंत जे लोक आयुष्यात येऊन गेले त्यांनी चांगल्या गोष्टी काय दिल्या या पद्धतीने मला माझा विचार करायचा आहे. कारण की पुन्हा एकदा माझं आयुष्याप्रती Acceptance वाढवायचा आहे, राईट. ठीक आहे, एकदा की तुमचा Acceptance वाढला की तुमच्या आपोआप काय होतात, तक्रारी तयार कमी होतात, राईट. सो Acceptance काय करतो, तो Acceptance तुमच्या तक्रारी कमी करतो, राईट. आणि मला तुम्हाला कोणत्याच केसमध्ये तक्रारी काय होणार आहे, कमी होणार आहे. आणि मला कोणत्याच केसमध्ये तुम्हाला त्या झोनमध्ये न्यायचं नाही की तुम्ही वारंवार वारंवार निगेटिव्ह होणार आहात. कळालं का? राईट, ठीक आहे. सो ऍक्सेप्टन्सचा मुद्दा एवढाच आहे. या अनुषंगाने मला आज जो मुद्दा सांगायचा होता तो एवढा आहे, राईट. ठीक आहे. एक्झाम पोस्टपोन होत नसते, don't worry, right. तुमचा अभ्यास करा. येस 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 येस, छान आहे. Thank you, thank you sir. मी 71.25 असे मार्क्स लिहिलेले आहेत, पॉईंट्स आहेत, व्हेरी गुड, छान करा. सर एक्झाम पोस्टपोन होईल का? वयवाढ इलेक्शनवर बोला. रोहित, नाही सांगू शकत मी. तुम्ही वय वाढवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे का? करायला पाहिजे, पण त्यासाठी एक्झाम पोस्टपोन करायला पाहिजे का? नाही करायला पाहिजे, राईट. ठीक आहे. नितीन पानसरे ओळखलं का? प्रवरानगर. हो नितीन, thank you. <clears throat> त्यानंतर सर माझ्या मुलाची 13 डिसेंबर नवोदय एक्झाम आहे, चला एक्झामची भीती वाटते आहे. हा पूजा मॅडम, हे कृपया लक्षात घ्या की माझा हा प्रयोग होता ना तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, तर माझी एक स्टुडंट आहे, तिच्या मुलीसाठी पण तिने केला होता, तर ते सुद्धा वर्कआउट होऊ शकतं. त्यांना तुम्ही सांगा की बाबा एक्झामची जी भीती आहे ना ती कमी करण्यासाठी आपण जे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे प्रयोग केले ना एक्झामच्या अनुषंगाने ते बघा, किंवा त्यांना सांगा की एवढे मार्क्स तुम्हाला जे पाहिजे, जे किती पाहिजे त्या पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे किंवा मिळालेले आहे, या अँगलने विचार करा आणि तुमचा अभ्यास करत राहा. कारण की लहान मुलगा लवकर ऍक्सेप्ट करतात, कारण की त्यांना बाकीच्या गोष्टी जनरली त्यांनी दुनियादारी बघितलेली नसते, त्यामुळे त्यांना मी म्हणेल की लॉ ऑफ अट्रॅक्शन त्यांना खूप जास्त सोपं जाईल किंवा त्यांना विश्वास ठेवायला खूप सारं म्हणजे त्यांना प्रयोग करायला खूप छान संधी आहे. करून बघा, जर झालं वर्कआउट तर मला सांगा नक्की. मागच्या पूर्व परीक्षेत 59.5 होते, यावेळी 70 मार्क्स टार्गेट तसं लिहित आहे, यात काही अतिशयोक्ती ठरणार नाही ना? रोशन, सगळ्यात पहिला मुद्दा, तुला अतिशयोक्ती वाटत असेल तर ते नाही होणार.
बाकीच्यांना वाटू दे, परंतु तुला माहिती आहे की तू एफर्ट्स घेतोय आणि तेवढे मार्क्स येतील, तर ते तू 70 वर ठीक राहा. परंतु तुमचंच जर म्हणणं असेल की 70 येतील की नाही, तर मग ते आत्ताच कमी करून टाका. ज्याच्यावर विश्वास बसेल 65, 66 कुठेतरी विश्वास बसेल, राईट. बऱ्याच वेळा काय होतं, आज सकाळी मी एका मुलीशी बोलत होतो, तिचं म्हणणं होतं की 70 टार्गेट ठेवलंय सर, 70च पडायला पाहिजे. कोणी सांगितलं 70 पडायला पाहिजे? आता प्रिलिम पास होण्याच्या अनुषंगाने मला विचार करायचा. 70 वर जर प्रेशर जाणार असेल तर 65 ला, 66 ला, 67 ला, what ever तो नंबर असेल. ओके, मार्क कोणत्या सब्जेक्टमध्ये किती आले ते एकदा कागदावर लिहून नोटबुकमध्ये 369 करतो आहे, तेच पाहिजे आहे ब्रिजेश, तेच पाहिजे आहे. तुम्ही 65 लिहिले, 70 लिहिले, तर ते 70 मार्क कोणत्या कोणत्या विषयात किती आले याची पण क्लॅरिटी डोक्यामध्ये असायला पाहिजे. ते प्रत्येक वेळेला याची गरज नाही, पण क्लॅरिटी डोक्यामध्ये असायला पाहिजे. 77 क्वेश्चन लिहून ठेवले आहेत म्हणजे मार्क्स येतील, हा हरकत नाही, स्वप्नील हरकत नाही. इकॉनॉमिक्स मंडेला नोट्स अवेलेबल झाल्या तर छान होईल. सर तुम्हाला उद्या घेतील, डोंट वरी, तुम्हाला अंदाज येईल, तुम्हाला जास्त अडचण नाही येणार, राईट. ठीक आहे, ओके ओके, मी 100% प्रयत्न करेल रोशन, छानपैकी प्रयत्न करा, right. Shraddha ma'am thank you. Hello hello hello, check check check. आलेले लोक लाईक बटन दाबा, ठीक आहे. आज थोडंसं पॉलिटीचं सेशन सकाळपासून झालंय, म्हणजे जवळपास 12 तास मी उभाच होतो, त्यामुळे आता मी थोडं जास्त बोलत नाही. उद्या छान एन्जॉय करू, उद्याचं सेशन छान असणार आहे. होपनोपोनो टेक्निकवर आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. मी उद्या व्हिडिओ बनवतो या गोष्टीवर की एक्झाम वेळेवर होणार आहे, डोंट वरी, ठीक आहे. एक्झाम वेळेवरच होणार आहे, तुम्ही गप अभ्यास करा, कळालं का, राईट. या मुद्द्यावर आपण पॉलिटीच्या अनुषंगाने पण मी थोडासा व्हिडिओ बनवेल आणि तुमचा छानपैकी तुमचा अभ्यास चालू ठेवा, ठीक आहे. Thank you Ritwik, पॉलिटीचा course complete केलाय, छान शिकवलंय, thank you, thank you very much, thank you. आजचं सेशन छान होतं, thank you, thank you Swapnil, ठीक आहे. चला मी थांबतोय. जेवढे बघा, मी आज मुद्दाम मला तुम्हाला भेटायचं होतं, जे मला मिस करायचं नाहीये म्हणून मुद्दाम एक शॉर्ट व्हिडिओ मी बनवला. त्याच्या मागे रिझन एवढं होतं की आपल्या आयुष्या अवतीभोवती बिनकामाचा आपण हा तसा तो तसा या पद्धतीने विचार करत असतो, आपल्याला नकारात्मक विचार करायचा नाहीये, म्हणून मला पर्टिक्युलरली तुम्हाला भेटायचंय, तुम्हाला सांगायचंय की बाबा Acceptance ठेवा, आपल्यापेक्षा पण वेगळे लोक असू शकतात. एकदा ते झालं की तिरस्कार किंवा कुणीतरी त्यांच्या मना त्या व्यक्तीच्या एखाद्या व्यक्तीच्या किंवा आपल्या परिस्थितीबद्दल बिनकामाची तक्रार आपल्या डोक्यात राहते आणि मला तक्रारीपासून दूर व्हायचं आहे, कळालं का? सो Acceptance तो पद्धतीचा आहे, तो आयुष्यात पाहिजे तर तुमच्या म्हणजे जगण्यात त्याला आणखीन जास्त सुधारणा होणार आहे, राईट, ठीक आहे. ऋषिकेश करा, राज्यसेवा करताय, काय करताय सांगा मला, तुमचं कधीपासून अभ्यास चालू आहे ते सांगा, मी उद्या परत एकदा बोलेल, ठीक आहे. चला थांबतोय मग, ठीक आहे. Thank you very much, thank you, all the very best. सर्वांचा आभार आहे, तुम्ही छानपैकी लिहित आहात, लिहित राहा आणि सर्वात महत्वाचं अभ्यास करत राहा. अभ्यास करण्याला जोड आपण लिहिण्याची देतोय, लिहिण्याला अभ्यास करण्याची जोड नाहीये, कळालं का? या प्रोसेसमध्ये आपण शांत राहतोय, इन्व्हॉल्व राहतोय, that is very much important, ठीक आहे. टेस्ट सिरीज छान आहे, yes, thank you very much.
Thank you. समजायला सोपं झालंय. Yes Deepa, thank you. Deepak Sutar, thank you, thank you. चला मी थांबतोय. मला माहिती आहे तुम्ही लोक आता जॉईन होताय, परंतु आता मला निघायचंय. सकाळपासून सेशन चालू होते, त्यामुळे मी थोडंसं लेट आलो आणि आता आजचं थांबणार आहे. आजचं सगळ्यात शॉर्ट सेशन आहे, उद्या छान एन्जॉय करू, उद्या थोडंसं डिटेलमध्ये घेऊ. ठीक आहे, चलो, thank you very much, all the very best. चलो बाय.